गोंदिया जिल्ह्यातील तिरोडा येथील मेरिटोरियस स्कूलमध्ये भाऊ बहिणींच्या स्नेह, आत्मीयता आणि विश्वासाच्या वातावरणात रक्षाबंधनाचा पवित्र सण मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. पारंपरिक रीतिरिवाजांसोबतच विद्यार्थ्यांनी विविध सांस्कृतिक आणि सर्जनशील कार्यक्रमांद्वारे या सणाचे सौंदर्य आणखीन वाढवले. या कार्यक्रमाची सुरुवात भावंड आणि टॅलेंट शोने झाली, ज्यामध्ये भाऊ बहिणीचे गाणे, नृत्य आणि वक्तृत्वाद्वारे त्यांच्या नात्यातील भावना व्यक्त केल्या गेल्या. त्यानंतर राखी बनवण्याची स्पर्धा आयोजित करण्यात आली होती, ज्यामध्ये मुलांनी रंगबिरंगी धागे, मणी आणि सजावटीच्या वस्तूंनी सुंदर राख्या तयार केल्या. भेटवस्तू पॅकिंग उपक्रमात विद्यार्थ्यांनी सर्जनशीलता प्रदर्शित केली आणि आकर्षक पद्धतीनं भेटवस्तू पॅक केल्या. या मुख्य कार्यक्रमात विद्यार्थिनींनी त्यांच्या भावांच्या हातावर प्रेम आणि संरक्षणाचे प्रतीक बांधून या स्नेहाचे बंधन अधिक मजबूत केले. यावेळी प्रमुख पाहुणे मुकेश अग्रवाल यांनी विद्यार्थ्यांना संबोधित करताना सांगितले, रक्षाबंधन हा सण केवळ एक औपचारिक सण नाही, तर भाऊ बहिणींमधील सुरक्षितता, परस्पर आदर आणि जबाबदारीची हमी देणारा संस्कार आहे. आजच्या काळात हे बंधन मजबूत ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. कार्यक्रमात शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक आणि पालक उपस्थित होते. विविध स्पर्धांमध्ये विजयी झालेल्या विद्यार्थ्यांना प्रमाणपत्रे आणि बक्षिसे देण्यात आली. संपूर्ण कार्यक्रमात विद्यार्थ्यांच्या उत्साही सहभागामुळे हा सण अविस्मरणीय ठरला.